चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का एकदा कन्फर्म करा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा क्लिअर करा. आज जो चॅप्टर शिकणार आहे तो शिकणार आहेत मीन. ओके, स्टॅटिस्टिक्स जो कोर आहे त्यातला जो मीन टॉपिक आहे तो आज आपण शिकणार आहेत. आणि ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर आपण पुढे जाऊया. आजचं सेशन मी तीन पार्ट आहेत, mean, median, okay, mean, median, range आहे, ओके, परत अजून स्टँडर्ड डेव्हिएशन आहे, ओके, भरपूर सगळे पार्ट आहेत. पण मीन, मीडियन, ओके, मोड हे जे टॉपिक आहेत मी सेपरेट घेणार आहे. आणि स्टॅटिस्टिक्स मधला परत रेंज, स्टँडर्ड डेव्हिएशन, परत आणखीन एक दोन कन्सेप्ट आहेत त्या वेगळ्या घेणार आहेत. म्हणजे असे 2 ते 3 सेशन होतील, कारण आपलं टार्गेट आहे 20 ते 25 मिनिटांमध्ये टॉपिक खलास करायचा आहे. मग कशा प्रकारचे प्रश्न येतात मीनवर ते बघायचे. पहिल्यांदा मीन म्हणजे नेमकं काय ही कन्सेप्ट पहिल्यांदा समजली पाहिजे. मीन जेव्हा आपण उच्चारतो, ओके, त्याला मध्य असं म्हणतात, ओके, मध्य असं म्हणतात, ओके. मग मध्य म्हणजेच काय रे, ह्या मीनला दुसरं नाव काय आहे? सरासरी. ह्याचं दुसरं नाव काय आहे? सरासरी असं नाव आहे, काहीच नाही. म्हणजे जो काही तुम्ही ऍव्हरेज काढता, टॉपिक ऍव्हरेज शिकता, ते म्हणजेच मीन. कधी कधी तुम्हाला स्टॅटिस्टिक्स मध्ये किंवा ग्राफ मध्ये मीन काढा विचारतात. मीन काढा, मीन काढा म्हणजे नेमकं काय? सरासरी काढा. ओके ओके, म्हणजे सरासरी हा टॉपिक येत असला की मीन हे तुम्हाला सोपं जातं. मग एक्झाम्पल कसे विचारले जातात? ओके ओके, मग आपण कन्सेप्ट काय आहे ही पहिल्यांदा बघूया. मी एक डेफिनेशन घेऊन आलेलो आहे. मग डेफिनेशन मी ही पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर शेअर करणार आहे, किंवा तुम्हाला एक व्हॉट्सअपवर मला मेसेज करा 7620514539 ह्या नंबरवर. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ऍड करतो, तिथं आपण सगळे स्टॅटिस्टिक्सचे ज्या पीडीएफ आहे तिथं टाकत असतो. ओके, चला पुढे जाऊया. बघा, मीन म्हणजे नेमकं काय आहे? मीन काय सांगतो? ही अंकगणितीय काय आहे? सरासरी आहे. मी जसं सांगितलं, मीन ही काय आहे? सरासरीच आहे, दुसरी कन्सेप्ट नाही. मग काय आहे? दिलेल्या सर्व निरीक्षणांची बेरीज. बघा, जेवढे काही दिलेले निरीक्षण आहेत म्हणजे संख्या आहेत, जेवढ्या काही संख्या दिलेल्या आहेत त्याला निरीक्षण म्हणलेलं आहे. ओके, जेवढी काही संख्या दिलेली आहे त्यांना निरीक्षण म्हणलेलं आहे, त्यांची बेरीज केलेली आहे भागिले निरीक्षकांची संख्या, बरोबर आहे का? सपोज उदाहरणार्थ मी इथं दिलेलं आहे 12, 34, 45, 50, 24 हे काय आहेत? निरीक्षण आहेत. किती निरीक्षण आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 निरीक्षणांची संख्या आणि निरीक्षणांची बेरीज म्हणजे काय? ह्यांची बेरीज करायची. ओके, जसं की मी इथं करून ठेवलेलं आहे. अंकगणितीय सरासरी काढतो म्हणजे नेमकं काय काढतो, किंवा मीन काढतो म्हणजे नेमकं काय काढतो? सिंपल गोष्ट आहे, सरासरी आणि ह्यामध्ये काहीच फरक नाही. Got it? मग इकडे लक्ष द्या, अंकगणितीय सरासरी काढतो म्हणजे काय? सर्व निरीक्षणांची बेरीज करतात. निरीक्षण बघा 12, 34, 45, 50, 24 यांची बेरीज केली. बघा मी सरळ बेरीज करून आणलेली आहे. आणि निरीक्षणांची संख्या किती येथे? 1, 2, 3, 4, 5 आणि 5 ने भागितलं तर किती आलं रे? 33. म्हणजे मध्यम किंवा मध्य जो आला त्याचा, तो मीन जो आला तो किती आला? 33 आला. म्हणजे सर ह्यात काहीच नाही, हे मीन म्हणजे नथिंग बट काय आहे? ऍव्हरेज आहे, ऍव्हरेज सारखंच आहे. आता बघा त्याला जनरली एक्स ने त्याला कसं दर्शवलं जातं? एक्स बार ने दर्शवलं जातं. जो मीन आहे त्याला किंवा मध्य आहे त्याला कसं दर्शवलं जातं? बारने दर्शवलं, एक्स बारने दर्शवलं जातं. ओके, बघा ही ज्या संख्या असतात ना त्यांना x1, x2, x3, xn. मग स्टँडर्ड फॉर्म्युल्यामध्ये कसं लिहिलं जातं? सगळ्या निरीक्षणांची बेरीज आणि किती निरीक्षण आहेत म्हणजे एन, ही झाला फॉर्म्युला. ओके, हा हे मॅथमॅटिकल भाषेत झालं, एवढं काही डीप मध्ये जायची गरज नाही. आपण डायरेक्ट प्रॉब्लेमला जाऊ, कारण विचारतात परीक्षेत प्रॉब्लेम. थेरॉटिकल भाग शिकलो आपण, आता प्रॉब्लेमला जाऊ. सोपे सोपे प्रॉब्लेम आहेत, मी जास्तीत जास्त 5 घेतो, बरोबर आहे का? मीनवर आपण 5च प्रॉब्लेम बघणार आहेत. 15 मिनिटाचा टॉपिक आहे, खूप जड नाही, खूप सोपा आहे. ओके, चला पुढं. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, एकदा सोडवायचा ट्राय करा, ऍव्हरेज जसं सोडवता तसं. काय दिलेलं आहे? जर 28, 26, 22, 11, 13 एक्स या डेटामध्ये जर मध्य 20 असेल, म्हणजे मीन किती आहे रे? 20 आहे, तर एक्स ची किंमत शोधा. ओके, आता साधी पद्धत काय करतो आपण बघा, मध्य बरोबर सर्वांची बेरीज, सर्वांची बेरीज म्हणजे 28 अधिक 26 अधिक 22 अधिक 11 अधिक 13, बर अशी बेरीज केली. किती? 1 2 3 4 5 आणि एक्स ची किंमत काढायची एक्स. ओके, 1 2 3 4 5 6 भागिले 6, ही मध्य किती आला? 20 आला. ओके, 28 अधिक 26 अधिक 22 अधिक 11 अधिक 13 अधिक एक्स भागिले 6, इकडे काय होणार? गुणाकार होणार. ओके, असं तुम्ही जनरली करता. मग किती झालं? ह्यांची साधी बेरीज करून घेता, 20 आणि 20 40, 40 आणि 14 40, ओके, 50 54, 54 आणि 20 74, 76, 76 आणि 10 86, 87, 87 30 किती, 87 10 किती झालं? 97 आणि 3 100, म्हणजे 100 प्लस एक्स झालं. आणि 20 सख 120 झालं. 100 120 मधनं वजा झालं तर 20 आलं. एक्स ची किंमत किती आली? 20 आली. ही लॉंग प्रोसेस तुम्ही वापरता, पण मी ह्याच्यामध्ये शॉर्टकट सांगणार आहे. ओके, ही पद्धत बरोबर आहे, मी ह्याला चूक म्हणत नाही.
मी ह्याला चूक म्हणत नाही, पण ह्याच्यामध्ये टाइम किती गेला? भरपूर टाइम गेला. आपल्याला कमी टायमिंग मध्ये करायचंय. त्यांनी मध्य 20 दिलेला आहे, 20 आहे, बरोबर आहे का? सगळ्या संख्या 20 धरा. मग ही 20 पेक्षा किती जास्त आहे बघा, 8 जास्त आहे. अधिक मध्ये ही किती जास्त आहे? 6 जास्त आहे, बरोबर आहे का? ही किती जास्त आहे? 2 जास्त आहे. ही किती कमी आहे? 9 कमी आहे. इकडे बघा, इकडे बघा. आणि ही किती कमी आहे रे? अरे बाळांनो, ही किती कमी आहे? ही किती कमी आहे बघा, इकडे लक्ष द्या. ही किती कमी आहे? 7 कमी आहे. आणि हिची व्हॅल्यू काय काढायची आपल्याला. ओके, ही अधिक आहे का माहित नाही. मग सगळ्यांची बेरीज ह्याचा जर मध्य 20 पकडलाय तर सगळ्यांची बेरीज 20 यायला पाहिजे असं आपल्याला पाहिजे, बरोबर आहे का? मग सांगा, 8 आणि 6 14. ए इकडे लक्ष द्या, 8 आणि 6 14, 14 आणि 2, 14 आणि 2 किती झाले? 16. इकडे लक्ष द्या, अधिक मध्ये 16, वजामध्ये ए इकडे लक्ष द्या, एक्स ची किंमत आपल्याला काढायची आणि मध्य किती दिला आहे? 20. आपल्याला एक्स ची किंमत माहिती आहे का? नाही, बरोबर आहे का? सपोज इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, मग वजा 9 आणि वजा 7 किती झालं? वजा 16. आणि हे अधिक आहे का वजा एक्स माहित नाही, is equal to किती येत आहे? 16 16 गेले किती? 0, बरोबर आहे का? म्हणजे हे सगळे 0 आले. म्हणजे बाळांनो इकडे लक्ष द्या, 0 आलं म्हणजे एक्स ची किंमत किती आहे माहिती का? 20 आहे. सपोज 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 इकडे लक्ष द्या, आता सपोज इथं जर बेरीज एक्स अधिक 1 आली असती, अरे बाळांनो एक्स अधिक 1 आली असती तर एक्स ला हे 0 आणण्यासाठी एक्स ची किंमत किती करावी लागली असती? वजा 1 करावी लागली असती. एक्स is equal to वजा 1 आणि आपण किती रेफरन्स पकडला होता? 20, म्हणजे एक्स ची किंमत आली असती 19. जर बाकी 1 राहिली असती तर 19 आली असती, जर बाकी वजा 1 राहिली असती तर किंमत आली असती 21. कळालं का? म्हणजे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ओके, काही डिफिकल्टी? साधी पद्धत आहे एक आणि दुसरी शॉर्टकट पद्धत आहे. चला पुढचं, खालील डेटाची अंकगणितीय सरासरी काढा, म्हणजे मीन काढा. अंकगणितीय सरासरी म्हणजे काय? मीन काढायचा आहे, साधा साधा मीन काढायचा आहे. ओके चला, ओके चला, 23, 17, 20, 19, 21. ओके, मग मी काय करतो, ह्याचा 20 मध्य धरतो, बरं का, शॉर्टकटने काढतो आम्ही. 20 मध्य धरतो, 20 ला मध्य धरतो, बरं. हा, हे 20 पेक्षा किती जास्त आहे? 3 जास्त आहे. किती कमी आहे? 3 कमी आहे, बरोबर आहे का? हे किती कमी आहे? 1 कमी आहे. हे किती जास्त आहे? 1 जास्त आहे, बरोबर आहे का? बघा 3 ला 3 कटलं, 1 ला 1 कटलं, म्हणजे मध्य किती आला? 20च आला. काहीच उरलं नाही म्हणजे 20 आला. ओके, किती आला? 20च आला, काहीच डिफिकल्टी नाही.
20च आला. ओके, 20च आला. जर तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचे असतील तरी करा. मध्य काय सांगतो? सर्वांची बेरीज 23 अधिक 17 अधिक 20 अधिक 19 अधिक 21. ओके, भागिले किती संख्या आहेत? 5. ओके, चला 23 आणि 17 किती झाले? 23 आणि 10 33, 40, 40 आणि 40 80, 80 आणि 20 100, 100 भागिले 5 किती आला? 20 आला. म्हणजे मध्य काढायचं काय अवघड आहे का हो? म्हणजे सरासरी काढल्यासारखंच आहे, बाकी काहीच डिफिकल्टी नाही याच्यामध्ये. सरासरी काढल्यासारखंच आहे, त्यामुळे काही डिफिकल्टी नाही. पण आता मध्य वेगवेगळ्या डिस्क्रीट सिग्नलला वापरतात. आता हे झालं सरासरी सारखं, पण डिस्क्रीट सिग्नल आले. डिस्क्रीट सिग्नल म्हणजे किती? इकडे लक्ष द्या. एक्स ही निरीक्षण आहे ना, आणि संख्या किती आली बघा, इकडे लक्ष द्या. आता मी काय सांगतोय, निरीक्षण आणि त्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता, ही डिस्क्रीट सिग्नल आहे. ओके, डिस्क्रीट म्हणजे नेमकं काय मास्तर? ओके, फंक्शन सपोज एक्सच्या किमती किती आहेत? 10 आहेत, पण त्या किती आहेत? 4 आहेत. बघा इकडे लक्ष द्या. आता बघा इकडे लक्ष द्या. एक्स दुसरा किती आहे? 15 आहे, त्याच्या व्हॅल्यू किती आहेत? 5 आहेत. ओके, आता तिसरा 10 आहे, सपोज 5 आहे, त्याच्या 10 संख्या आहेत. ही फ्रिक्वेन्सी म्हणजे संख्या आणि ही निरीक्षणाची किंमत, निरीक्षणाची किंमत आहे. गॉट it का? मग हे झालं डिस्क्रीट. म्हणजे काय आहे रे? एक निरीक्षण आहे, त्याच्या संख्या किती आहेत? 4 आहेत. आधी काय बघितलं, एक निरीक्षणाची एकच किंमत होती. आता इथं किती झाले? हे निरीक्षण 10 संख्या आहेत, त्या किती आहेत? 4 आहेत. फ्रिक्वेन्सी किती आहे त्यांची, वारंवारता किती आहे, कितीदा रिपीट झाल्या त्या? 4 वेळेस रिपीट झाल्या. आता बघा 15 संख्या आहे, ती किती वेळेस रिपीट झाली? 5 वेळेस रिपीट झाली. 5 संख्या आहे, ती किती वेळेस रिपीट झाली? 10 संख्या. तसंच दिलेलं आहे बघा इकडे लक्ष द्या. एक्स हे अनुक्रमाने F1, F2, F3, Fn फ्रिक्वेन्सीसह X1, X2, X3, Xn मूल्य घेतलेली आहेत. ही झाली रिपिटेशनची संख्या आणि ही झालं त्यांचं मूल्य, बरोबर आहे का? मग ह्यांचं जर काढायची असली सरासरी किंवा मध्य काढायचा असला तर काय करायचं? बघा हे किती झालं, ह्याच काढून मी तुम्हाला दाखवतो. ओके, आपल्याला मध्य काढायचा आहे. मध्य कसा काढता इकडे लक्ष द्या. 10 किती वेळेस रिपीट झालंय? 10 गुणुले 4 एवढ्या वेळेस रिपीट झालं. इकडे लक्ष द्या. 15 किती वेळेस रिपीट झालंय? 5 वेळेस रिपीट झालंय. अधिक 5 किती वेळेस रिपीट झालंय? 10 वेळेस रिपीट झालंय. Got it? आता हे संख्या किती आहे रिपिटेशनची सगळ्यांची? 4 आणि 5 9, 9 आणि 10 19. हे झालं बाळांनो. हे जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला येतो मध्य येतो. इकडे लक्ष द्या. 10 चौक 40, 15 पाची 75, 5 10 50 भागिले 19. ओके, मी सरळ एखादं एक्झाम्पल घेतलेलं आहे. ओके, चला इकडे लक्ष द्या.
40, 90, 90 आणि 7, 9 7 16, 165 भागिले 19, हे जे काय आहे ती तुमचा आहे मध्य. कळालं कसं काढायचं? आता यातनं आपल्याला शॉर्टकटने जायचंय, शॉर्टकटने जायचंय. ओके, आता दुसरं एक्झाम्पल मी तुमच्यापुढे देतो. असंच मी एक्झाम्पल लिहितो. 121, 1123, 1129 आणि 1124. ओके, हे जे 5 आहेत, हे जे 4 आहेत, हे जे 3 आहेत, हे जे 2 आहेत, ही एक्स आहेत आणि ह्या फ्रिक्वेन्सी आहेत. आणि ह्याचं सांगितलं की तुम्हाला मध्य काढा. ओके, ह्याचं काय सांगितलं तुम्हाला? मध्य काढा. ओके, आता मास्तर एवढे मोठे कॅल्क्युलेशन कसे करायचे? हा SSC ला विचारलेला प्रश्न आहे. कुठं विचारलेला आहे? SSC. Okay, आणि तुम्हाला जर डेटा इंटरप्रिटेशन स्टॅटिस्टिक्स मधला गेल्या वर्षीचा जर पेपर बघितला तर SSC मधले काही क्वेश्चन्स तुम्हाला दिसले जातील. SSC मधले जसे न तसे कॉपी पेस्ट, थोडासा डाटा चेंज करून बदलले जातील. आता एवढे मोठे कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेटर नाही तर कसं करायचं? आता मी शॉर्टकट सांगतो काय करायचं, इकडे लक्ष द्या. मनात एक मध्य धरायचा, मध्य ह्या संख्यापैकी एक धरू. 1123 म्हणजे मी मध्य धरतो, हा म्हणजे 0 आहे, इकडे लक्ष द्या, हा मध्य मी धरतो. आता इकडे लक्ष द्या, ह्याच्यापेक्षा हे किती कमी आहे? वजा 2 ने कमी आहे, बरोबर आहे का? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, कितीने कमी आहे? वजा 2 ने कमी आहे. बघा हे कितने जास्त आहे? अधिक कितने? 23 आणि 6 29, कितने जास्त आहे? 6 ने. हे कितने जास्त आहे? 1 ने जास्त आहे. कळालं का? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. आता बघा कसं काढायचं मध्य, पुढं किंवा मागं कसा जातो, इकडे लक्ष द्या. 5 दुने वजा 10, इकडे लक्ष द्या. मध्य तर 123 पकडलाय, 4 0 0 येणार आहे. 3 सख 18, अधिक मध्ये 18, बे एक बे म्हणजे 2, आणि सगळ्यांची संख्या किती आहे बघा, 5 आणि 4 9, 9 5 13, 9 5 किती, 9 5 14, सॉरी 9 5, 5 आणि 4 9, 9 3 12 आणि 2 14. ओके, किती आलं? इकडे लक्ष द्या, 18 आणि 2 20, 20 मधनं 10 गेले किती आलं? अधिक 10 आलं, भागिले 14, म्हणजे काय झालं बघा, 14 5 75, 0.14 7 91, ओके 0.7 काहीतरी आलं, 0.7च्या आसपास आलं, 0.7च्या आसपास, गॉट it, 0.7च्या आसपास आलं. ओके, 0.7 आलं. मग कशामध्ये आलं? अधिक मध्ये आलं. मग आता इथनं मध्य कसा काढायचा? 0.7 मध्ये का? नाही बाळांनो, 0 1123 मध्ये किती मिसळायचं? हे आलेलं मिसळायचं. 1123 हे किती सरकलं?
0.7 ने सरकलं. म्हणजे ह्याचा मध्य किती आला? 1123.7. ह्याच्यात हे मिसळलं की हा मध्य आला बाळांनो, आणि हे झालं तुमचं करेक्ट उत्तर. म्हणजे काय दिलेलं, दिलेल्या डाटामधला एक मध्य घ्यायचा आणि त्याच्या आसपास काय करायची, छोट्या छोट्या संख्येची काय करायची, मग छोट्या संख्येमध्ये कन्वर्ट होतं, छोट्या संख्येची अधिक बेरीज करायची. ओके, तेव्हाच तुम्हाला उत्तर पॉसिबल होणार आहे. ओके, हे झालं शॉर्टकटने. लॉंग कटने तुम्ही कॅल्क्युलेशन केले तर तुम्हाला भरपूर जास्त कॅल्क्युलेशन जाणार आहे. ही झाला शॉर्टकट सोडायचा, शॉर्टकट कळालं ना? काय करायचं, एक मध्य मानायचा, मध्य मानला की त्याच्या वजा किती आहे, ही संख्या त्याच्या वजा किती आहे ती काढून घ्यायची. मग ती संख्या जर घेतली तर तो मध्य जो आहे घेतलेला तो कितीने सरकतोय, अधिक 0.7 ने सरकतोय. म्हणजे त्यात किती मिसळायचं, 0.7 मिसळा. 0.7 मिसळलं की त्याचा डायरेक्ट मध्य निघतोय. म्हणजे कॅल्क्युलेशन तुमचे कमी होतात आणि मॅथमध्ये जेवढे कॅल्क्युलेशन कमी होतील तेवढं तुमचा रिझल्ट लवकर येणार आहे. Okay, yes yes yes, got it boy. चलो नेक्स्ट नेक्स्ट. आता ह्याच्यावर प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे, हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. हा SSC CGL ला पडलेला प्रश्न आहे, SSC CGL ला पडलेला प्रश्न आहे. तुम्ही सोडवा, मग मी तुम्हाला उत्तर सांगणार. चला एक मिनिट देतो, पट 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 तुम्ही काय करायचे, कॅल्क्युलेशन लावायचे फास्ट यार. Radhe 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 Radhe. What it boy, एक मिनिट लागणार आहे. बघा ट्रॅडिशनल पद्धतीने केली 1.5 मिनिटं लागेल, शॉर्टकटने माझ्या पद्धतीने केलं 1 मिनिटाच्या आत सुटेल. मी दोन्ही पण पद्धतीने सोडून दाखवणार आहे, कारण आपल्याकडे दोन्ही पण जनता, एक ट्रॅडिशनलने सोडवणारी आणि एक फास्ट सोडवणारी. ओके चल चल, वही पेन घेऊन बसायचं लेक्चरला. चलो बॉय, कम ऑन यार. Yes yes, come on. हा चला मी ट्राय करतो. चला तुम्ही सोडवत असाल, ओके आहे. आता मी तुम्हाला सांगतो की एवढा वेळ लागायला नाही पाहिजे. त्यांनी काय झाली, ह्याची किंमत 4 आहे ते 5 वेळेस आहे, ह्याची किंमत 10 6 आहे ती 10 वेळेस आहे, 9 आहे. मग मी ह्याचा मध्य काय मानतो माहिती का, 9 मानतो. शॉर्टकटने पहिल्यांदा सोडवतो, म्हणजे 9 मध्ये 9च्या ही अलीकडे आहे म्हणजे वजा 3 आहे, बरोबर आहे का? इकडे लक्ष द्या, 9च्या अलीकडे ही किती आहे, वजा 5 आहे, बरोबर आहे का? 9च्या पुढं किती आहे, अधिक 1 आहे. 9च्या पुढं किती आहे, अधिक 5 आहे. कळालं का? इकडे लक्ष द्या. आता मी कसं करतो बघा, आता मध्य कितीने सरकणार आहे, 9 मानलाय मी, तो कितीने सरकणार आहे, अधिक होणार आहे का वजा होणार आहे ते मी काढणार आहे. ओके, मध्य कितीने सरकणार आहे ते कसं काढायचं, 5 5 25, किती आलं, वजा 25. ओके, 10 त्रिक 30, वजा 30. बघा कॅल्क्युलेशन सोपे व्हायला लागले. हे 0 येणार, 10 7 सॉरी 7 1 7 अधिक मध्ये बरं का. आता 8 पंचे 40. ओके, आणि किती संख्या आहेत रे ह्या? 5 आणि 10 15 आणि 10 25 आणि 15, 25 आणि 15 किती झाल्या? 25 आणि 10 30, 30 आणि 10 40. ओके, 40 संख्या आहेत. ओके, चला इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. किती झालं? 47 झालं अधिक आणि हे वजा झालं 55. ओके, 47. ओके, वजा 55 अधिक 47 भागिले 40. इकडे लक्ष द्या. मग काय होणार आहे रे? इकडे लक्ष द्या. 47 आणि 3 50 म्हणजे 8 भागिले 40 होणार आहे. 8 भागिले 40 होणार आहे म्हणजे काय होणार आहे? 8 45 1 भागिले 5 म्हणजे किती होणार आहे बघा. 1 भागिले 5 म्हणजे पॉइंट, ओके, 8 45 0.2 होणार आहे. म्हणजे 9च्या पुढं 0.2. काहीतरी चुकलं का हो? 9 काय चुकलं का हो? 5 5 25, 10 त्रिक 30, 7 8 45. ओके, काय चुकलं? 5 आणि 10 15, 15 आणि 10 25, 25 आणि 7 32 आणि 8 40, बरोबर आहे. ओके, 0.2, पण उत्तर येणार ना. 9च्या पुढं सरकतंय 0.2, 9 प्लस 0.2 म्हणजे 9.2 यायला पाहिजे उत्तर. बरं, ट्रॅडिशनल मेथडने करून बघू. डाटा चुकलाय का आपलं चुकलंय बघा. हा, ट्रॅडिशनल पद्धतीने करून बघूया. चला इकडे लक्ष द्या. बघा काय करायचं ट्रॅडिशनल पद्धतीने काय सांगितलं? मध्य काढायचा म्हटलं की ह्या दोघांचा गुणाकार 4 पंचे 20. ओके, हे आलं. चला 10 सख 60, बर मास्तर. हा, 10 9 90, बर. चला पुढं 10 7 70, बर. 15 8 अय 15 8 20 120. ओके, भागिले किती संख्या आहेत? 40 संख्या आहेत सगळ्या. आता बेरीज करा. ओके, 9 7 16, ओके, आणि हे 8 24, 240 अधिक 120 भागिले 40 म्हणजे किती झालं? 24 36 भागिले 40 0 म्हणजे 4 1 4 9 36, म्हणजे उत्तर किती आलं? 9. 9 आलं, 9. उत्तर किती आलं? 9. आपलं कुठतरी चुकलेलं आहे असं मला वाटतंय. 9, बघा इकडे लक्ष द्या, 9 जर घेतलं होतं तर आपण इथं किती घेतलं होतं? वजा 1 होतं, सॉरी वजा किती होतं? 5 होतं. बघा कुठं चुकलं होतं आपलं. 10 घेतलं तर वजा 3 घेतलं होतं, बरोबर आहे का? ह्यांनी पण उत्तर यायला पाहिजे, नाहीतर मास्तर शॉर्टकट सांगता येईल ते येत नाही. इथं अधिक होतं 9 आणि 6 15 होतं. सहावी आठी, बघा इथं चुकलं होतं. सहावी आठी 48. प्लीज इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, काय चुकलं होतं इकडे लक्ष द्या. सहावी आठी 48, 48 आणि 7 55 होतं, वजा 55 आणि हेच 55 किती झालं? 0. म्हणजे आपलं सरकत होता का? आपला सरकत नव्हता, म्हणजे ह्यात काहीच मिसळत नव्हतं. कॅल्क्युलेशन एक जरी चुकलं तरी आपलं उत्तर चुकणार आहे. कळतंय का? Got it? Yes yes. हा 9 - 15, राधाकृष्ण, बरोबर बरोबर, मी लक्ष दिलं नव्हतं. ओके, हे जे आहे इथं 6 येत होता, शॉर्टकट बी बसतोय, नाहीतर मास्तर म्हणायचं शॉर्टकट शिकवला आणि बसनाच, असं होणार नाही. ओके, शॉर्टकटने जावा जेव्हा मोठ्या संख्या असतील. इथं जर 104, 105, 110, 115, 220 अशा जर संख्या असतील तर तुम्हाला मोठ्या कॅल्क्युलेशनकडे नेण्याचा ट्राय करतोय, तेव्हा शॉर्टकट 100% काम करणार आहे. चला आता ह्यात पुढचा प्रश्न मी तुम्हाला देतो, थोडासा मोठा, तुम्ही करायचा आहे तो. ओके, आता मास्तर ही रेंज दिलेली आहे. काय दिलेली आहे? रेंज दिलेली आहे, रेंज दिलेली आहे, निरीक्षणाच्या संख्यांची रेंज दिलेली आहे. ओके, रेंज दिलेली आहे, मध्य काढण्यासाठी रेंज दिलेली आहे. जेव्हा मध्य काढण्यासाठी रेंज दिली जाते तेव्हा 6 ते 10 ची रेंज दिली आहे. 6 ते 10 मधल्या संख्या किती आहेत? 5 आहेत. 10 ते 14 मधल्या संख्या किती आहेत? 12 आहेत. 14 ते 18 मधल्या संख्या किती आहेत? 7 आहेत. 18 ते 22 मधल्या संख्या किती आहेत? 5 आहेत. आणि 22 ते 26 मधल्या संख्या किती आहेत? 1 आहेत. मग मास्तर ह्या वेळेस असं काय करायचं? ओके, इकडे लक्ष द्या. 6 आणि 10 मधला मध्य किती आहे? 8 आहे. बघा बघा, 6 7 8 9 10, इकडे 2 सोडल्या, इकडे 2 सोडल्या, मध्य किती आला? 8. मग मध्य घ्यायचा. बघा ही ह्याची जी संख्या आहे ह्याला कुठून टाकायचं? 6 ते 10 मधल्या संख्या 5 आहेत, म्हणजे ह्याचा मध्य किती आहेत? 8 आहेत. ॲव्हरेज 8 असणाऱ्या संख्या किती आहेत? 5 आहेत. म्हणजे आपल्याला साध्या भाषेत कन्व्हर्ट करायचं शिकायचं ह्याला. म्हणजे 6 ते 10 मधल्या संख्या होत्या ती म्हणजे 8 ही संख्या किती वेळेस आहे? 5 वेळेस आहे. 10 ते 14, 10 11, बघा इकडे लक्ष द्या, 10 11 12 13 14. आता ह्याचा मध्य किती येणार आहे? 12. म्हणजे हे खुडून ह्याचा मध्य किती आला? 12 संख्या, 12 ही व्हॅल्यू आली. आता बघा 14 ते 18 मध्ये किती येणार? 16 येणार. Got it? 18 ते 22 मध्ये किती येणार? 20 येणार.
आणि 20 ते 22 ते 26 मध्ये काय येणार रे? 24 ही संख्या येणार, बरोबर आहे का? म्हणजे आपलं साध्या पद्धतीत कन्व्हर्जन झालं. साध्या पद्धतीत आता जर कन्व्हर्जन झालं तर आपल्याला काय करायचं आहे, आता शॉर्टकटने काढू. मी काय करतो, माझा जो मध्य आहे हे बघा, ऑप्शन मधनं मध्य घ्यायचा. ऑप्शन मध्ये जर बघितलं तर 16च्या आसपास सगळे, मी 16ला घेतलं, 16च्या बघा इकडे लक्ष द्या, 16 पेक्षा हा किती कमी आहे? 8 कमी आहे. 16 पेक्षा हा किती कमी आहे? 4 कमी आहे. 16 पेक्षा हा किती जास्त आहे? 4 जास्त आहे. 16 पेक्षा किती जास्त आहे? ओके, 8 जास्त आहे. किती जास्त आहे? 8 जास्त आहे. मग आपण काय करायचं, आता जो आपण मध्य पकडलाय तो कितीने पुढे किंवा मागे जाणार आहे हे काढायचं. इकडे लक्ष द्या, जो 16 मध्य पकडलाय आपण तो कितीने मागे किंवा पुढे जाणार हे आपल्याला काढायचंय. कळालं? दिसतंय? थोडस झूम करतो. 16 हा जो मध्य तो कितीने पुढे किंवा मागे जाणार हे आपल्याला काढायचंय. ओके, चला मग कितने मागे किंवा पुढे जाणार? 16 हा मध्य प्लस और मायनस कितीने पुढे जाणार? 5 8 40 वजा 40. ओके, 12 चौक 48. ओके, चला 7 0 0. ओके, इथं 5 चौक 20 अधिक मध्ये 20 आहे आता, अधिक 8 1 8 भागिले किती रे सगळे? 12 5 17, 17 24. ओके, 24 आणि 6 30, 30 आहेत हे सगळे. ओके, चला कशाला काय कटतंय? 20 आणि 1 28 वजा 40. ओके, आणि अधिक 28 भागिले 30 काय होतंय बघा, 28 गेले, सॉरी अधिक 8 वजा 48 राहिलं ना. ओके, बघा 48 मधनं हे गेले, किती राहिलं? वजा 20 राहिले, वजा 40 भागिले 30 म्हणजे किती झालं बघा, इकडे लक्ष द्या, वजा 60 भागिले 30 किती आलं हे? वजा 2 आलं. म्हणजे आपण जी 16 पकडलं होतं रेफरन्स त्याच्यामध्ये कितने सरकणार? वजा 2 होणार. म्हणजे त्याचा मध्य किती आला? 14 आला. किती उत्तर आलं? 14 आलं. किती आलं? 14. काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. आता कोण कोण म्हटलं की मास्तर हे आम्हाला शॉर्टकट जमत नाही, बर बाळा, पण तुम्हाला दुसरी पद्धत काढताना तुम्हाला पहिला स्टेप तर वापरायची आहे. पहिला स्टेप काय वापरायची आहे की जे क्लासचे इंटरव्हल दिलेले आहेत त्याचा मध्य तर काढणंच आहे. हा जो दिलेला आहे त्यांचा मध्य काढणं आहे. म्हणजे तुम्हाला जर साध्या पद्धतीने जरी सोडवायचं असेल तर ह्याचा मध्य किती? 8, ह्याचा किती आहे? 12, ह्याचा किती आहे? 16, ह्याचा किती आहे? ओके 20, ह्याचा किती आहे? 24. हे मध्य काढणंच आहे. मग मध्य काढल्यानंतर तुम्हाला आता साध्या पद्धतीने करायचंय, म्हणजे आता तुम्हाला मध्य काढायचं आहे तर काय करायचंय? 5 8 40, ओके 12 12 144, बरोबर आहे का? अधिक 16 साती 16 सखी 96, 16 साती किती रे?
ओके, 112. ओके, अधिक चला 20 पंचे 100 अधिक 24 आणि भागिले हे सगळ्या किती संख्या आहेत रे? 30 आहेत. मग ह्याचा जरी बेरीज केली, बरोबर आहे का रे? ओके, किती आलं? 144, 100, 140, 140. ओके, बघा मी 100 आणि 40, 140, 140, 164, 164 आणि 100, 264, 264 मध्ये 2 66, 66 मध्ये 10 76, 276 अधिक 144 भागिले 30. ओके, चला बेरीज करा. 6 4 10 1, 7 4 11, 1 12 1. ओके, 2 1 3, 1 2 2 4, 420 भागिले 30, 3 3. ओके, 14 त्रिक 42, म्हणजे उत्तर किती आलं? 14च आलं. असं जरी केलं तरी 14च, पण तुम्हाला कॅल्क्युलेशन मोठे करावे लागतील. मोठ्या संख्या आल्या की मोठे कॅल्क्युलेशन करावे लागतील. साध्या पद्धतीने होतंय, शॉर्टकटने होतंय, याच्या बाहेरचा मीनवर प्रश्न येणार नाही. तुम्ही कुठलाही प्रश्न घ्या, तुम्हाला 100% जमणार. आजची ही अर्धा तासाची झालेली सेवा तुमच्या चरणी, ईश्वरचरणी अर्पित करतो. आणि तुम्हाला एक सूचना देतो की ज्यांना काही स्टॅटिस्टिक अवघड जात असेल तर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, 7620514539, याला मेसेज करा, तुम्हाला ग्रुपला ऍड करतो आणि तुम्हाला मॅथ्सच्या ज्या काही क्वेरी आहेत, डाऊट आलेले असतील ते मला सेंड करा, मी नक्की 100% त्याला सॉल्व्ह करायचा ट्राय करतो. आणि आपलं YouTube channel maths by Satish sir याच नावाने टेलिग्राम चॅनल पण आहे, तिथं मोर अपडेटसाठी जॉईन करा. Thank you, thank you so much.